Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. This is our Marathi lecture. तो बच्चों, ये अपना मराठी का लेक्चर है. आजच्या मराठीच्या तासाला आपण आपला धडा दुसरा, इथे धडा दुसरा आपला दिलेला आहे चित्रवर्णन. धड्याचे नाव आहे वृक्ष हेच मित्र. आपल्याला सर्वांना माहिती आहे झाडं किती इम्पॉर्टंट आहेत. झाडे लावा, झाडे जगवा. तर तुम्ही येथे दोन चित्र बघताय. धड्याचे नाव देखील आहे चित्रवर्णन, वृक्ष हेच मित्र. तर आपल्या धड्यामध्ये दोन चित्र दाखवलेले आहेत आणि बोललेलं आहे पुढील चित्रे पहा. पुढील म्हणजे हे दोन्ही, त्यांचे निरीक्षण करा. एकदम व्यवस्थित तुम्ही निरीक्षण करायचं आहे बारकाईने. छोट्यातली छोटी गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे. चित्राचे वर्णन करा आणि ऑब्झर्वेशन करून म्हणजे चित्राचं निरीक्षण करून तुम्हाला चित्राचे वर्णन करायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता हे जंगलच आहे, झाडं आहेत आणि एक माणूस आहे, त्याच्या हातामध्ये ही कुऱ्हाड आहे आणि चित्र बघूनच आपल्या लक्षात येते या माणसाला हे झाड तोडायचे आहे. आता दुसऱ्या चित्रामध्ये तुम्ही बघू शकता हा जो माणूस आहे तो एक झाड तोडतोय आणि तुम्ही इथे बघताय एक मुलगा आहे छोटा आणि सोबत एक पोलीस आहेत. म्हणजेच एखादी कथा जर तुम्हाला बनवायला सांगितली एखादी गोष्ट, तर कोणी एकेकाळी एक जंगल होते आणि त्या जंगलाच्या बाजूलाच एक राजू नावाच्या मुलाचे घर होते आणि त्याला जंगलामध्ये फेरफटका मारायला आवडायचा, त्याला झाडे लावायला आवडायची, झाडावरती जे पक्षी बसायचे ते चिवचिव करायचे ते त्याला त्यांचा चिवचिवाट खूप आवडायचा आणि त्याला झाडे लावायला देखील खूप आवडायची. असेच एकदा त्याने बघितले की एक माणूस त्या जंगलाकडे चालला होता. तुम्ही बघता बाजूला घरे आहेत, सोसायटी आहेत किंवा मग असं आहे की एका पार्कमध्ये एक माणूस झाडे तोडत होता. चिंटू नावाच्या मुलाने ते बघितले आणि मग त्याने विचार केला की आता काय करायचे, झाडं तर तोडली नाही पाहिजे. झा त्याला माहिती असतं की झाडे लावा झाडे जगवा, म्हणजे जसं की आपल्याला कोणी मारलं, रक्त निघाले की आपल्याला त्रास होतो, तसंच झाडांना देखील इजा होते. तर या कुऱ्हाडीने जर झाडाला तोडलं तर त्याला देखील दुखणारच ना, आणि झाड तोडलं तर पाऊस कसा पडणार, आपलं ही धरती माता, आपलं पर्यावरण कसं छान राहणार, हं प्रदूषण होणार.
त्याच्यासाठी झाडं लावायला पाहिजेत. मग त्या चिंटूने काय केलं किंवा जो राजू नावाचा मुलगा होता त्याने त्याच्या ओळखीचे पुली पोलीस अंकल होते किंवा त्याला माहीत होतं पोलिसांचा नंबर कुठला आहे तो, त्याने मम्मीच्या फोनवरून फोन केला आणि पोलीस अंकलला बोलवलं किंवा मग त्याच्या सोसायटीमध्ये जे पोलीस अंकल होते त्यांना याच्याबद्दल कल्पना दिली आणि मग ते पोलीस अंकल आले आणि यांना पकडून घेऊन गेले आणि सांगितलं की झाडे तोडायची नाहीत. आणि मग शाळेत या चिंटूचा जो कोण राजू आहे त्याचा सत्कार केला गेला आणि त्याने एक मोठा मॅसेज, संदेश सर्वच मुलांना दिला की झाडे लावा, झाडे जगवा. तर चिंटूच्या या हुशारीबद्दल त्याला बक्षीस दिलं गेलं आणि चिंटूच्या या धाडसाबरोबर त्याचे जे मित्र होते, शाळेतले मुलं होती, त्यांनी देखील कमीत कमी एक झाड लावायचं वचन दिलं. तर चला पुढे बघूयात. खूपच मोठा व्हिडिओ आपला होऊ शकतो. चित्रकथेत पुढे काय झाले असेल ते चित्र काढून दाखवा व रंगवा. आता माहिती आहे तुम्हाला, हे पहिलं चित्र आहे की एक माणूस झाडे तोडतोय. दुसऱ्या चित्रामध्ये तो माणूस झाडे तोडतोय, तो या मुलाने बघितलं, मग त्याने पोलिसांना मॅसेज केला, त्यांना फोन केला किंवा त्यांना तो घेऊन आला आणि मग त्यांना काय झालं असेल पुढे की या पोलीस अंकलने याला कुऱ्हाड हातातून घेतली असेल आणि त्यांना बोललं असेल की झाडे का तोडताय तुम्ही, मग हे त्याला सॉरी बोलले असतील किंवा यांना पोलीस अंकलने पकडून नेलं असेल किंवा असे होऊ शकतं की हे बोलले असतील की आता मी परत झाडे नाही तोडणार, मला एकदा माफ करा, असे असं तुम्ही चित्र इथे काढू शकता. तर तुम्ही बघता इकडे सेम तशाच बिल्डिंग्स आपण दाखवू शकतो. तोच सीन आपल्याला दाखवायचा, ते तसंच चित्र दाखवायचं आहे फक्त की या पोलीस अंकलने या माणसासोबत काय केलं असेल, त्यांना हातकडी लावली असेल, त्यांना पकडून नेलं असेल की त्यांना त्यांच्या हातातली कुऱ्हाड काढून घेतली असेल, काय केलं असेल, तसं चित्र तुम्हाला इथे बनवायचं आहे. तर या पद्धतीने देखील तुम्ही चित्र बनवू शकता. पोलीस अंकलने यांना समजावलं की झाडे तोडल्यानंतर काय होईल, का तुम्ही झाडे तोडताय, तुम्हाला कैद होऊ शकते, शिक्षा होऊ शकते. तर मग जे हा जो माणूस होता त्याने माफी मागितली आणि पुन्हा असं करणार नाही असं सांगितलं. असंही चित्र काढलं आहे तुम्ही, त्याला छानसा कलर देखील करू शकता. तर पुढे बघूयात शब्दार्थ आहेत म्हणजे ग्लोसरी. कुऱ्हाड म्हणजे ॲक्स, ए एक्स सी, खूप महत्त्वाचे आहेत ग्लोसरीज, जे की इंग्लिशमध्ये स्पेलिंग्स किंवा आपल्याला स्पेलिंग दिले जातील त्याचा मराठी अर्थ मोस्टली बऱ्याच वेळा मराठी शब्द दिला जातो आणि त्याचे आपल्याला स्पेलिंग लिहायचे असतात मराठी पेपरमध्ये, पहिल्याच वर्कशीटमध्ये तुम्हाला येऊ शकतात. कुऱ्हाड, ॲक्स, लाकूडतोड्या म्हणजे woodcutter, W double O D C O double T R हे तुम्हाला बाहेर करायचे आहे. तीन तीन वेळा लिहिले की सहज बाहेर होऊन जातं, तुम्ही कधीही पूर्ण वर्षभर विसरणार नाही. झाडे वाचवा म्हणजे सेव्ह ट्रीज. चला पाठ ज्ञानमध्ये आपण पुढील प्रश्नांची उत्तरे चित्राच्या आधारे लिहा. तर इथे चित्रच दिलेलं आहे. आपला हा धडा आहे जो लेसन चित्रवर्णन वृक्ष हेच मित्र आपल्याला छान असा कळाला आहे. तर चला, पहिला प्रश्न आहे क, चित्रातील माणूस काय करत आहे? काय करतोय? चित्रातील माणूस झाड तोडत आहे. मुलगा कोणाला घेऊन आला? मुलगा वनरक्षकांना किंवा पोलिसांना घेऊन आलेला आहे. पुढील प्रश्नाची एका शब्दात म्हणजे फक्त एकच शब्द लिहायचा, मग उत्तरे लिहा. तर क आहे, चित्रातील माणूस कशाच्या आधारे झाड तोडत आहे? त्याच्या हातात कुऱ्हाड आहे. कुऱ्हाडीच्या आधारे तो झाडे तोडतो म्हणजे कुऱ्हाड इथे लिहायचा किंवा कुऱ्हाडीच्या. चित्रातील माणसाला झाड तोडताना कोणी पाहिले? एका मुलाने. किंवा तुम्ही त्याचं एखादं नाव लिहू शकता. एका मुलाने नाव दिलं नाही म्हणून एका मुलाने तुम्ही इथे लिहू शकता. प्रश्न तिसरा, पुढील वाक्य वाचा, समजून घ्या आणि लिहा. म्हणजे वाक्य वाचायचं आहे, त्याला समजून घ्यायचं आणि तेच लिहायचं, म्हणजे कॉपी पेस्ट. वृक्ष हे आपले मित्र आहेत, वृक्ष हे आपले मित्र आहेत, फक्त की चांगल्या अक्षरात लिहायचा प्रयत्न करायचा आहे. ख आहे, झाडे लावा झाडे जगवा. आता हे वाक्य बारकाईने वाचा, समजून घ्या. का दिलेलं आहे? वृक्ष हे आपले मित्र आहेत, हे तर आपल्या धड्याचं नावच आहे. वृक्ष हे आपले का मित्र आहेत? कारण वृक्ष आपल्याला काय देतात? ए टू झेड आपण काय जगतो ते वृक्षामुळे, झाडांमुळे. श्वास घेतो, जे काही अन्न जेवतो खातो आपण, ते सगळं झाडांमुळेच आपल्याला मिळतं. ज्या घरात आपण राहतो ते घर देखील झाडांमुळे बनतं. जो हा निसर्ग आहे जो आपल्याला छान दिसतो डोळ्यांना, तो झाडामुळेच आहे. जो आपल्याला पाऊस पडतो, पाणी पितो, त्याच्यामुळे आपण जगतो. अन्न, औषधं, फर्निचर, खूप साऱ्या वस्तू आपल्याला झाडांमुळेच मिळतात. म्हणून वृक्ष हे आपले मित्र आहेत, त्यांना कधीही त्रास द्यायचा नाही, तोडायचं नाही, उलट झाडे लावायची. आता पुढचं आहे झाडे लावा झाडे जगवा. झाडे लावायची म्हणजे लावून झाले की आपलं काम संपलं नाही. झाड लावायचं आणि त्याची काळजी घ्यायची, म्हणजे त्याला खत, त्याला वेळेवर पाणी घालायचं, हो की नाही? नाहीतर तुम्ही हां चला एक झाड लावूया, तुम्ही गावी गेलात तर झाड लावून याल किंवा तुमच्या गॅलरीमध्ये लावाल. गॅलरीमध्ये लावणार असाल तर छोटंसं प्लांट लावायचं, फुलझाड असेल ते तुम्ही लावू शकता छानसं. तुळशी खूप ऑक्सिजन देते, मनी प्लांट, पुदिना, कोरफड असे तुम्ही गॅलरीमध्ये लावू शकता. आणि गावी आंबा, जांभूळ, चिंच, पेरू, वड खूप सारी झाडं आहेत जे आपल्याला खूप आपल्या गाई, बैल, जनावरे असेल त्यांना सावली देते, भरपूर ऑक्सिजन देते, फळे, फुले, औषधं, फर्निचर बनवता येतील अशी झाडे आहेत. तर चला, हे जसेच्या तसे तुम्हाला उतरून काढायचं आहे, कॉपी पेस्ट करायचं आहे चांगल्या अक्षरामध्ये. प्रश्न चौथा, पुढील वाक्य चूक बरोबर लिहा. क, वृक्ष आपली संपत्ती आहे. अगदी बरोबर आहे. जसं की वृक्ष आपले मित्र आहेत, संपत्ती आहे, कारण वृक्षामुळे आपल्याला काय भेटते हे आपण आतापर्यंत पाहिलं. अन्न, वस्त्र, निवारा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आपल्या वृक्षामुळेच पूर्ण होतात. होतात की नाही? Very good. ख आहे, वृक्षांमुळे प्रदूषण होते. अजिबात नाही. वृक्षांमुळेच आपल्याला चांगली स्वच्छ हवा, ऑक्सिजन मिळतो. आणि झाडे नसतील म्हणजे वृक्ष नसतील तर प्रदूषण होतं, म्हणून हे चूक आहे वाक्य. वृक्षाचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे. अगदी बरोबर. वृक्ष लावायचे आणि त्याचे रक्षण करायचं आपलं कर्तव्य आहे, बरोबर. तर पुढचा प्रश्न आहे, चित्रकथेत स्वभाषेत साभिनय कथन करा. आता इथे तुम्ही ड्रामा म्हणजे ॲक्टिंग करू शकता. जसा इथे सीन दिलेला आहे, तुमच्यातलाच एखादा मुलगा हा वुडकटर बनू शकतो, झाडे झाड म्हणून एखादा मुलगा उभा राहू शकतो. आणि तुम्ही हातामध्ये एखादी स्केल किंवा काय असेल तुमच्याकडे ती तुम्ही ॲक्स म्हणून, कुऱ्हाड म्हणून वापरू शकता आणि झाड एकदम तोडतोय असं दाखवू शकता. दुसरीकडे तुमच्यातलाच एक फ्रेंड हा मुलगा बनू शकतो, तुमच्यातलाच एक फ्रेंड पोलीस बनू शकतात आणि हे सीन तुम्ही साभिनय करू शकता, कथन करू शकता. तसंच दाखवायचे चित्रामध्ये आहे तसेच आणि बोलायचं म्हणजे थोडक्यात की ड्रामा, नाटक किंवा साभिनय कथन करायचे. हा जो लेसन आहे तो तुम्हा सर्वांना खूप मजा येईल. तुमचे मराठीचे शिक्षक वर्गामध्ये नक्कीच तुमच्याकडनं हे कथन करून घेतील, ॲक्टिंग करून घेतील. भाषा ज्ञान. पुढे आहे व्याकरण. पुढील शब्दाचे वचन बदला. कुऱ्हाड कुऱ्हाडी, लाकूड लाकडे, झाड झाडे, पोलीस पोलीस. तर आता आपण आहे पान नंबर तेरावरती आणि आता पुढे आपण बघूयात पान नंबर चौदा. सातवा प्रश्न आहे, पुढील शब्द वाचा. वृक्ष, दक्ष, पक्ष, विपक्ष, मित्र, पुत्र, सूत्र, पत्र. काय आहे याच्यात? अवघड शब्द वाटतात. वृक्ष, क्ष, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा ह्या तीन याच्यामध्ये क्ष आलेला आहे. इकडे त्र. चला, रचनात्मक कार्य. प्रश्न आठवा, पुढील चौकटीत झाडाचे चित्र दिलेले आहे, तसेच त्यांच्या विविध अवयवांची नावे दिलेली आहेत, ती वाचा व प्रत्येक अवयवाचे निरीक्षण करा. फांदी कुठे आहे? इकडे. साल या खोडाला असते. शेंडा वरती, क्राऊन बोलतात त्याला. साल म्हणजे बार्क आणि फांदी म्हणजे ब्रँचेस. पान म्हणजे लीफ आणि खूप सारे म्हणजे लीव्ज. बी म्हणजे सीड. हे जे फळ आहे त्याच्यामध्ये सीड निघतात, बी निघते. फळे, सगळे फळे तुम्ही बघताय मँगोची, हे आहे फळ, ओके, फ्रूट्स. आणि खोड, हे आहे खोड, ट्रंक बोलतात त्याला इंग्लिशमध्ये. आणि इकडे जे जमिनीत असतात, जे वरून दिसत नाहीत, इथे दाखवल्याप्रमाणे मुळे, रूट्स. आता पुढचा आपण बघूयात प्रश्न नववा. पुढील शब्दात झाडांचे नावे लपलेले आहेत, ती शोधून लिहा. चला, पिंपळगाव पिंपळ, फणसवाडी फणस, माकड माड. माड म्हणजे काय?
जसं की नारळाचं झाड असतं. चिंच वड, चिंच आणि वड दोन झाडाची नावं याच्यामध्ये लपलेली आहेत. बाभळगाव बाभळ काटेरी झाड असतं. काजूपाडा काजू, वडगाव वड, अशोकनगर अशोक, अशोकचं झाड खूप असं उंचच्या उंच वाढतं. सारंग, याच्यामध्ये साग, ज्या सागाच्या झाडापासून घरं बनवली जातात. सागाचं झाड खूप मजबूत असतं. नारळबाग नारळ, आंबावाडी आंबा सर्वांनाच आवडतो. चंदनवाडी चंदन. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपला दुसरा धडा संपलेला आहे. मला आशा आहे की तुम्हाला सर्वांनाच हा धडा चांगला समजला असेल आणि मजाही आली असेल. तर पुढचा आपला धडा तिसरा, मुंगी व कबूतर, आपण एकदा वाचलेला आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही वाचायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आता गेलेला आहात इयत्ता चौथीला आणि हुशार झालेला आहात, ऑलरेडी हुशार आहात. तुम्ही हा धडा एकदा वाचून काढायचा आहे. पुढच्या मराठीच्या तासाला आपण हा धडा पुन्हा एकदा त्याचा अर्थ बघूयात. ही एक छानशी गोष्ट आहे, ती तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे. छानसा मॅसेज या धड्यातून मिळतो आणि सोबतच प्रश्नाचे उत्तरे देखील बघूयात. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.